साहेब, आपण हिरडा कारखान्याचे अध्यक्ष आहात. आज आदिवासी विकास मंत्री इथे येणार आहेत, काय आपली मागणी असेल?
मी पूर्वीच्या रेकॉर्डप्रमाणे, पूर्वीच्या सि सिच्युएशनप्रमाणे कारखाना सुरू कसा होईल याकरता मंत्र्याशी समक्ष चर्चा करणार आहे आणि याबाबत जी काय पूर्तता केलेली आहे ती त्यांना सांगणार आहे. थोड्या दिवसात कारखाना चालू होईल.
साहेब, हिरडा कारखान्यात दोनशे कोटी रुपये मिळालेत काय?
मिळाले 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 आणि ते नाबार्डला दिले बी.
मग त्याच्यातून दे अच्छा, नाबार्डला दिले. मग उर्वरित देणी कधी बंद देणार? लाईटचं कनेक्शन बंद आहे, स्टाफचा पगार थांबला आहे.
आता एक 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 होईल. आमचं उर्वरित जो वाढीव निधी करता आमची मागणी आहे शासनाकडे, ती लवकरात लवकर झाली तर ती बाकीची राहिलेली देणीसुद्धा आम्ही लवकर देऊ.
आता निवडणुकीपुरतं राजकारण असतं. काळूदादा शेळकंदे यांनी सुद्धा भरपूर प्रयत्न केले, पण आता दुर्दैवाने यश आलं नाही, हिरडा चालू झाला नाही. तुमच्या काळात तरी हिरडा कारखाना फॅक्टरी चालू होईल काय?
चालू शंभर टक्के.
शंभर टक्के चालू होईल. काळूदादा, तुमचं काय सहकार्य राहील?
नाही, साहेब सांगतील त्यावेळेला माझं सहकार्य असणार आहे. सामाजिक संस्था आहे, तिला काय राजकीय हे नाही आहे आणि समाजाच्या हिताचं आहे. मूळ हेतूच त्याच्यामध्ये आहे की हिरडा उत्पादक शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी केलेली संस्था आहे आणि त्यामुळे साहेब सांगतील त्यावेळेला आम्ही त्यांना सहकार्य करू. मूळ शासनाच्या पातळीवर असेल, वेगवेगळे व्हेंडर असतील, त्यांना भेटायचं असेल किंवा ज्या ज्या अडचणी असेल त्या दूर करण्यासाठी आम्ही निश्चित मदत.
शासनाकडून अजून अर्थसहाय्याची गरज आहे?
हो, आहेच ना. जे मूळ प्रकल्प जो आहे तो मुळातच आदिवासींचा आहे आणि आमची खंतच ती आहे गेली पंचवीस तीस वर्ष की पंचवीस तीस वर्षापासून आदिवासी विभागाने एकही रुपया या प्रकल्पाला दिलंच नाही. म्हणून आम्ही त्यावेळेला प्रस्ताव केला. त्यावेळेला सगळे छाननी होऊन तज्ज्ञ समितीने सात कोटी शहाण्णव लक्ष रुपये आपल्याला मंजूर केलेले. पण जोपर्यंत नाबार्डची एन ओ सी मिळत नाही तोपर्यंत ती रक्कम रिलीज होणार नाही. त्यामुळे आता नाबार्डचे पैसे रिलीज केले, त्याच्यामध्ये काही स्टेटमेंट घ्यावं लागेल किंवा तडजोड करावी लागेल आणि नंतर त्यांचं रिपोर्ट घेऊन आदिवासी विभागाला दिल्यानंतर पुढील प्रक्रिया चालू होते.
आज मंत्री महोदय आपल्या तालुक्यामध्ये येत आहेत, त्यांच्याकडे काय संयुक्तिक मागणी असेल?
हो, नाही, हिरडा हे काय निवेदन माझ्या हातात आहे, जे साहेबांनी केले तेच आम्ही त्यांना सादर करणार आहोत किंवा हे लवकरात लवकर हा प्रकल्प चालू करण्यासाठी जी रक्कम सात कोटी शहाण्णव लक्ष, पहिला हप्ता साडेतीन कोटीचा आहे, तर ती लवकर रिलीज केली तर यांना कामकाज करता येईल, तीच मागणी करणार आहोत.